चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
फडणवीसांनी शेतकऱ्यांना फसवण्याची परंपरा मोदीनंतर तशीच महाराष्ट्रामध्ये कायम ठेवलेली दिसते. विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये कोल्हापूर जिल्हा शक्तिपीठ महामार्गातून वगळल्याचं नोटिफिकेशन काढलेलं होतं, परंतु आता नव्यानं नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्यानुसार पवनार ते पत्रादेवी पत्रादेवी हा शक्तिपीठ महामार्ग आठशे दोन किलोमीटरचा होणार आहे. पैकी सांगलीपर्यंतचा मार्गाला शासनानं मान्यता दिलेली आहे आणि सांगलीनंतर शिरोळ, हातकणंगले, कागल, करवीर, आजरा या भागा तालुक्यातील महामार्गाला पर्यायी मार्ग सुचवण्याबद्दल सूचित केलेला आहे. याचाच अर्थ असा की प पवनार ते पत्रादेवी हा शक्तिपीठ महामार्ग होणार आहेच. हा लढा केवळ कोल्हापूर जिल्ह्याला वगळण्यासाठी नव्हताच आणि कधीही असणार नाही. जोपर्यंत शक्तिपीठ महामार्ग पूर्णपणे रद्द होत नाही तोपर्यंत लढा हा चालूच राहणार आहे. महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत लोटणारा हा महामार्ग आहे. पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार करणारा हा महामार्ग आहे आणि त्यामुळं हा महामार्ग होणार नाही. जरी सरकारनं वीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली असेल तर माझी सरकारला शिफारस आहे, विनंती आहे, सूचना आहे की आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आणि महापुरामुळं ग्रामीण जीवन अस्तव्यस्त झालेलं आहे. जीवावर उदार होऊन आपत्ती व्यवस्थापनाचे कंत्राटी कामगार काम करतात, परंतु त्यांना चार चार महिने पगार नाही. ठेकेदार आत्महत्या करतायत. नव्वद हजार कोटी रुपयाची ठेकेदारांची बिलं थकीत आहेत. ठिबक सिंचनाचं अनुदान चार वर्षापासून शेतकऱ्याला मिळालेलं नाही. रोजगार हमीतून ज्या ज्या विहिरी काढलेल्या आहेत शेतकऱ्यांनी त्याची बिलं अजून मिळालेली नाहीत. आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगार मिळालेले नाहीत. देवेंद्र फडणवीसजी, दिवाळी दिवाळी येणार आहे आणि त्याच्या आधी गणपतीच्या काळामध्ये ती जी वीस हजार कोटीची तरतूद केली आहे ही सगळी थकीत बिलं भागवा. शक्तिपीठ महामार्ग होऊन देणार नाही, नाही म्हणजे नाही.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.